नमस्कार मंडळी, मी सारिका तुमचं खूप खूप स्वागत करते तुमच्या आपल्या YouTube channel Sarika's vlogs and रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत एकदम खुटखुटीत अशा करंज्या. बनवायला इतक्या सोप्या आणि झटपट, अगदी अर्धा तासात ह्या करंज्या बनवून होतात आणि संपेपर्यंत ह्या मऊ पडत नाही. आपण यासाठी साटा वगैरे काहीही लावणार नाही. आपण पीठच असं म-, मळून घेणार आहोत की साटा लावायची गरजच पडणार नाही. तर चला, इथे मी घेतलेला आहे दोनशे पन्नास ग्राम मैदा, मस्त चाळून घ्यायचा आहे आपल्याला. चला आता पुढची प्रोसेस करण्याआधी पटकन Sarika's vlogs and रेसिपीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर इथे मी पीठ मस्त आता चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अगदी पाव चमचा भरून. आता मी इथे कडकडीत केलेलं चार चमचे तूप घालून घेतलेलं आहे. आता कुठलीही, अ, वस्तू आपल्याला एकदम खस्ता आणि खुटखुटीत अशी जर करायची असेल तर त्यामध्ये आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन घालायचं असतं, ज्याने आपलं जी वस्तू आहे ती एकदम खस्ता होते. तर चला आता इथे मी दोन चमचे रवा घालून घेतलेला आहे आणि आता हे सर्व मिश्रण हातावरती घासून मी सर्व तूप या र-, मैद्याला आणि रव्याला चोळून घेतलेलं आहे, छान सर्व एकजीव होऊस तर. आणि आता त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, अ, म्हणजे कोमटपासून थोडं जास्त असं गरम पाणी मी इथे घेतलेलं आहे. आता याचा घट्टसर मऊसूत असा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. पीठ मस्त तिंबून असं मळायचं, म्हणजे नरम छान गोळा तयार होतो, अगदी आपण कणिक मळतो त्याप्रमाणे. हे बघा, इथे मस्त असा घट्ट आणि मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. आता एक दहा ते पंधरा मिनिटं आपण ह्या गोळ्याला रेस्ट करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण करून घेऊया करंजीच्या सारणाची तयारी. इथे मी दोन कप म्हणजेच दोनशे पन्नास ग्राम सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं. त्यानंतर आवडीनुसार काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदाम बारीक करून. चमचाभर खसखस घेतलेली आहे आणि पिठी साखर घेतलेली आहे. जेवढं खोबरं त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे, म्हणजे मी एक कप वजनी सांगायचं झालं तर शंभर ग्राम पिठी साखर घेतलेली आहे. तर चला आता आपल्याला खोबरं मस्त मंद गॅसवरती लालसर छान भाजून घ्यायचं आहे, कारण करंजी जास्त दिवस टिकावी आणि खोबरं खवट वगैरे लागू नये त्यासाठी आपण हे छान भाजून घेत आहोत. जर करंजी जास्त दिवस राहिली तर बघा काही खोबरं असं खवट खवट लागतं, वास मारतं, तसं काहीही होत नाही छान भाजून घेतल्यानंतर. त्यासाठी खोबरं मस्त असं लालसर छान मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. चला आता आपलं खोबरं इथे जवळपास भाजून झालेलं आहे, आपण याला काढून घेऊयात आता एका बाउलमध्ये. चला आता खोबरं काढून घेतलंय. आता त्याच कढईमध्ये मी इथे जे आपण ड्रायफ्रूट्स बारीक केले होते ते ड्रायफ्रूट्स इथे मी घालून घेतले आहे. हेही आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे भाजून घ्यायचे आहे. भाजून म्हणजे नुसतं आपण गरम करून घेणार आहोत, जेणेकरून हेही मस्त टिकतील करंजीमध्ये.
या करंज्या तुम्ही पंधरा ते वीस दिवस जरी ठेवल्या आणि खाल्ल्या तरी नरमही पडणार नाहीत आणि खवट वगैरे सुद्धा लागणार नाही, त्यातलं खोबरं वगैरे सुद्धा, कारण आपण छान ते भाजून त्याची प्रोसेस करत आहोत. त्यामुळे बऱ्याचदा होतं ना की फराळाचं कराय करण्यासाठी लोक चालूच असतात पंधरा वीस दिवस झाले तरीसुद्धा, तर तोपर्यंत ह्या करंज्या मस्त टिकतील. आता मी इथे जी चमचाभर खसखस घेतलेली आहे ती घालून घेतलेली आहे. खसखस मी साधारण एक मोठा टेबलस्पून भरून इथे घालून घेतलेली आहे. तीही आपल्याला छान लालसर रंगावर येईपर्यंत मस्त भाजून घ्यायची आहे. खसखस एकदम शेवटी यासाठी टाकली की ती खूप लवकर भाजते. कढई गरम झालेली आहे आणि ती एकदम तडतड तडतड उडू लागते, त्यामुळे तिला मी सर्वात शेवटी घातलेला आहे. चला आता हे मिक्सचरसुद्धा आपण काढून घेऊयात खोबऱ्याच्या बाउलमध्ये. इथे मी सर्व काढून घेत आहे खोबऱ्याच्याच बाउलमध्ये. आता आपल्याला हे सर्व मिक्सचर आपल्याला मस्त एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी घातलेलं आहे सहा ते सात इलायच्या ठेचून केलेलं पावडर, इलायची पावडर मी इथे घालून घेतलं आहे. आता हे मिक्सचर एकदम थंड झाल्यानंतर मी यामध्ये आपली जी पिठी साखर होती ती घालून घेत आहे. मी इथे पूर्ण पिठी साखर घालून घेतलेली आहे. सारणात पिठी साखर सर्वात शेवटी आणि पूर्ण सारण थंड झाल्यानंतरच घालायची, कारण गरम असताना जर आपण पिठी साखर घातली तर ती विरघळते गरम याच्या गरम खोबऱ्यामध्ये आणि मग त्याचे गोळे वगैरे व्हायला लागतात आणि ते छान नाही लागत नंतर खायलासुद्धा. तर त्यामुळे मी ते सर्वात शेवटी पिठी साखर घातलेली आहे आणि सारण पूर्ण आपलं थंड झालेलं होतं. आता छान मिक्स करून घेतलं आहे. आता डायरेक्ट आपल्याला पाऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत इथे. आता छान पातळसर मस्त पाऱ्या लाटून घ्यायच्या छोट्या छोट्या. तुम्ही पाहिजे तर एक मोठी पोळी करून एखाद्या झाकणच्या वगैरे सहाय्याने सुद्धा तिला कापून तशाही पाऱ्या बनवू शकतात, पण मी पारंपरिक पद्धतीनेच बनवून घेत आहे. आता छान पातळसर पारी इथे लाटून तयार आहे. त्यामध्ये आपण घालून घेऊया सारण. आता जेवढं सारण आपल्याला घालायचं आहे आपण ते आवडीप्रमाणे घालू शकतो. आता सारण घालून झालं आहे. आता आपल्याला पारीला पॅक करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं त्याच्या कडा आपल्याला पॅक दाबून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाण्याचं थोडंसं बोटही लावून पॅक करू शकता किंवा डायरेक्ट केलं तरीही चालेल, पण करंजी फुटू वगैरे नाही तेलात सोडल्यानंतर, त्यामुळे मी पाण्याचं बोट लावून तिला छान पॅक करून घेतलेलं आहे. आणि आता चमच्याच्या सहाय्याने मी तिला कट करत आहे, तिला छान कोरीव आकार देत आहे. तुमच्याकडे साचा असेल तर साच्यात केलं तरीही चालेल.
किंवा तुम्हाला हाताने छान मुरड घालता येत असेल करंजीला तर हाताने घातली तरीही चालेल, पण चमच्याने टाईम कमी लागतो म्हणून मी चमचा यूज केलेला आहे. तर चला आता आपल्या करंज्या इथे रेडी आहेत, आपण त्या तळून घेऊयात. आता तळण्यासाठी मी एक कढई इथे गॅसवरती छान तापून घेतली आहे. त्यात तळण्यापुरतं तेल घालून घेतलं आहे आणि पाच मिनिटे हाय फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं आहे. आणि आता त्यात एक गोळी सोडली आहे चे तेल चेक करण्यासाठी, तेल गरम झालं आहे की नाही. आता ही गोळी टाकल्यास अशी वरती आली लगेच की समजायचं आपलं तेल इथे योग्य प्रमाणात गरम झालेलं आहे. तर तेल आपलं मस्त योग्य प्रमाणात इथे गरम झालेलं आहे. आता आपण करंज्या यामध्ये सोडणार आहोत, पण त्याआधी गॅसची फ्लेम इथे मी स्लो करून घेत आहे. आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवरतीच करंज्या तळायच्या आहेत, म्हणजे त्या छान खुसखुशीत अशा तळल्या जातात आणि त्याचा रंगही सुरेख येतो, जसं जळत वगैरेही नाहीत. मी इथे चार करंज्या मस्त तेलामध्ये सोडून घेतल्या आहेत आता, आणि आपल्याला आता ह्या छान तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त पांढरट रंगाच्याही करंज्या काढायच्या नाहीत, नंतर त्या कच्च्या कच्च्या लागतात. तर थोडासा नॉर्मल हलकासा लाल रंग येईपर्यंत यांना मस्त तळून घ्यायचं आहे आपल्याला. आता टाकल्यानंतर लगेच त्याला पलटायची घाई नाही करायची, एक दोन मिनिटे मंद गॅसवरती त्याला मस्त फ्राय होऊ द्यायचं, त्यानंतरच त्याला पलटी करायचं. तुम्ही बघू शकता मी इथं थोड्या वेळाआधी पलटी करून घेतलेलं आहे. आता ह्या छान फ्राय होत आहे तेलामध्ये, हलकासा लाल रंगही त्यावरती आलेला आहे आणि छान तळताना दिसत आहे. छान मस्त फुगलेल्या आहेत टुमटुम अशा. आता त्याला पलटी करून घेऊयात आपण परत एक वेळा. आणि आपल्या करंज्या इथं ऑलमोस्ट तळून आता रेडी आहेत. आता त्या काढून आपण मस्त एका बाउलमध्ये किंवा पसरट परातीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. खूप खस्ता होतात ह्या करंज्या, साटा वगैरे लावण्याची काहीच गरज पडत नाही. पीठ मळतानाच फक्त व्यवस्थित मळलं की सर्व व्यवस्थित होतं. नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने आणि करून झाल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमच्याही करंज्या अशाच मस्त खस्ता आणि खुटखुटीत झाल्यात की नाहीत. आणि Sarika's vlogs and recipeला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा.